आमदार प्रशांत बंब यांच्या नवापूर येथे झालेल्या सभेत तुफान राडा झाला. सभेदरम्यान एका तरुणाने प्रश्न विचारल्यानंतर कार्यकर्त्यांनी तरुणात शाब्दिक चकमक झाली. यानंतर हा वाद आणखी चिघळला आणि सभेत शिवीगाळ आणि धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडला. या झालेल्या गोंधळाची एकच चर्चा सध्या Gangapur तालुक्यात सुरू आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शनिवार तारीख तीन जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास आमदार प्रशांत बंब यांची नवापूर येथे सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेदरम्यान आमदार प्रशांत बंब हे विकास कामांबाबत माहिती देत असताना एका तरुणाने प्रश्न उपस्थित केला. यावर आमदारांनी स्पष्टीकरण दिले, मात्र तरुणाचे समाधान न झाल्याने आमदारांनी या तरुणामध्ये शाब्दिक चकमक झाली. या शाब्दिक चकमकनंतर कार्यकर्ते उठले आणि तरुणाला बोलू लागले. त्यातच वाद वाढला आणि सभेत शिवीगाळ आणि धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडला.
मग तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू आमचे काम काय आहे?
बर, सांगतो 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 ना सांगतो ना.
तुम्ही आमचे एक लोकप्रतिनिधी आहे.
अहो ऐका ना, अरे ऐकलं ना माझा, ऐकलं ना, समजलं ना.
माझं बी ऐका ना, सगळं ऐकायचं ना. हा, आम्ही बी एक लोकप्रतिनिधी आहे. आमच्या मतदानावर तुम्ही निवडून येता, हे मान्य आहे सगळ्या गोष्टी.
हो
तुम्ही ज्या त्या पोराला विचारू राहिले, तुला मी एक प्रश्न विचारतो, हे प्रश्न तुम्ही शंभर टक्के विचारा. हा, जर आमच्या गावात या सुविधा जर असत्या तर आम्ही गावात राहिलो असतो, खेडेगावामध्ये आम्ही कुठे गेलो असतो?
हो
तुमच्यापेक्षा वर गेलो असतो कुठेतरी. आम्हाला काही अडचण नाही. तुम्ही जसे कुठल्या तरी घरातून राजकारण करता तसे आम्ही बी करू शकतो, त्याचा काही विषय नाही.
बर,
तुमचा प्रश्न, तुम्ही काय तुम्ही आमदार होऊन किती दिवस झाले? किती दिवस?
सोळा वर्ष, सोळा वर्ष.
हा, सोळा वर्ष. तुमची चौथी टर्म आहे.
हो
पंधरा, माझं आता वय आहे अठ्ठावीस वर्ष. मी दोन टर्म तुम्हाला मतदान केलं. हा, तुम्ही निवडून आले, मान्य आहे. तुम्ही पहिल्या वेळेस अपक्ष म्हणून निवडून आले.
हो
वाय जामगाव ते वायगाव रस्ता वीस वर्ष होऊन झाला नाही, मी माझ्या डोळ्याने बघतो.
बर,
तुम्ही सांगता या रस्त्याला नंबर नाही, मग या रस्त्याला नंबर नाही का?
बोला झालं.
बोला ना तुम्ही,
हा, एक पहिले पाहिजे ना, चांगलं विचार, असं तुम्ही एकदम असं नको विचारू, चांगल्या पद्धतीने विचारा.
बोला बोला. कारण की आता सगळे गावकरी आहे, आम्ही तुम्हाला मतदान केलं तेव्हा तुम्ही निवडून आलेले.
हा सर, अरे झालं ना आता, रिपीट नका करू आता, मला ऐक जरा.
हा बोला.
मित्रांनो, सगळ्यात पहिली अशी गोष्ट आहे,
बगडीचा डांबरी आम्हाला रोज त्या रस्त्यांना दगड तुडीत जावं लागत. कुठला कॉन्ट्रॅक्टर होता काय माहित, सहा महिने पुढे आला, जेसीबी सगळं उकरून टाकलं, दगड दुगड दाबून टाकले, रोज धड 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 करीत त्याच रस्त्याने हिंडावं लागत. तुम्ही वीस वर्षामध्ये आज पहिल्या वेळेस नाव पुरळीमध्ये आले, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, उलट आम्ही तुम्हाला विचारायला पाहिजे.
झालं का?
काय कारण तुमचं?
हो, माझी फार मोठी चूक झाली भैया, मी तुमच्या गावात आलो. मध्ये राहतो तर नंतर यांना विचारलं पाहिजे काय काय बोलले, आणि त्यानंतर मला लेखी खरं म्हणजे हा नियमच नाहीये की आमदार तुमच्या गावात आलं पाहिजे म्हणून.
हो साहेब,
आता मध्ये मध्ये बोलू नको ए राजा, ए राजा, आता ऐक जरा, ऐक जरा, तू आहे ना नुसतं माझ्या ह्याच्यावर नको जाऊ, नुसतं माझ्या ह्याच्यावर नको जाऊ, माझ्या ह्याच्यावर नको.
हा
भैया ऐक, तुला सगळ्या मतदारसंघाचा विकास एका आमदारांनी पाच वर्षात किती केला पाहिजे हे अजून त्याच्यापेक्षा जास्त नसेल केला ना, उद्या राजीनामा फेकून देईल. आणि ज्या समोरवाले तू आता आता माझी बोललो का ऐक जरा काय बोलतो ते, तुला काय उत्तर देतो मी. संपूर्ण जितके रस्ते आहेत त्या रस्त्यावर माझ्याकडचे पंधराच वर्षात ऐंशी टक्के रस्ते संपवले. जर तुझ्या गावात नसल बनलेले आणि तुला काही घेणं देणं नसल, बरोबर आहे की नाही?
चांगले समजदार पोर आहे तुम्ही, समजदार पोर आहे तुम्ही. विरोध राहा. विरोध व्हा तुम्ही. विरोध व्हा तुम्ही. विरोध व्हा.
कोण जातो उद्या? उद्या होतो कोण येतो?
कोण येतो?
सर्वांनी शांत राहा, शांततेत बसा, शांततेत बसा, सर्वांनी शांततेत बसा.